काय भावान दिले भाऊ?
हो, आता उभं राहा एक मिनिट, आता उभं राहा एक मिनिट.
काय भावान दिले वगारी?
शेतकरी बांधवांनो, आज आपण आले तर धुळे मार्केटमध्ये.
तर मित्रांनो, आपण बघू शकता वगारी एकच नंबर क्वालिटीचे आलेले आहेत.
कशा कशा भावाने दादा हे?
कशा भावाने?
हे 35चे भावाने.
35च्या भावाने.
35च्या भावाने. कुठले आपण?
आम्ही दोंडाच्या जवळ बामना.
बरोबर. किती किती वर्ष येतात भैया वगैरे?
हे 3-3 वर्ष.
किती?
3-3 वर्षाच्या, 3-3 वर्षाच्या वगारी आहेत मित्रांनो, बघू शकता फक्त 35-35 भावाने.
3-3 वर्ष येतात मित्रांनो. पाहू शकता आपण या ठिकाणी 35-35 हजाराच्या भावाने द्यायचे. बाजारामध्ये काही मागणी केली का कोणी?
मग मागणी केली ना, 27-28 मागणी.
कितीपर्यंत? 27-28ची मित्रांनो.
27-28ची मागणी झालेली. इकडं तानातीला लागेल, इकडं घ्या वडा.
3-3 वर्षाच्या वगैरे मित्रांनो.
हा, इथं ट्रॅफिक पण आहे फार.
कुठली खरेदी असते आपल्याला? खरेदी कुठली असते आपली?
माझी खरेदी नंदुरबार.
प्युअर जाफरामध्ये मित्रांनो, नंदुरबारची खरेदी आहे.
नंदुरबारची खरेदी असते मित्रांनो. प्युअर जाफराबादी पाहू शकता आपण. बरेच शेतकरी बांधवांचा मला कमेंट होत्या की आम्हाला दाखवा म्हणून, तुम्हाला दाखवतोय आज.
जाफराबादी एक नंबर क्वालिटी. वगारी वगारी बघा.
वगैरे एक नंबर जास्त.
एक नंबर जाफराबादी 35-35. पाच आणले होते, दोन विक्री झालेले आहेत, आता तीन उरलेले आहेत आपल्याकडे.
5 आणल्या होत्या, 2 विकल्या, 3 बाकी आहेत.
मित्रांनो, धुळे मार्केटमध्ये वगैरेंचा बाजार पण भरतो.
ते काही व्यवहारात कमी जास्त करून घेणार का?
मग कमी जास्त करून घेऊ ना,
बरं,
कितीपर्यंत होतील तरी?
देऊन टाकू ना 32 मध्ये.
32 मध्ये का?
32 प्रमाणे द्यायचं आपल्याला. मित्रांनो, भरपूर वगैरे आलेले आहेत, येत राहतात आपल्याकडे.
येत राहते आपल्याकडे.
आपलं नाव नंबर सांगा बरं.
नाव नंबर सांगा.
माझे नाव रतिलाल भाऊराव शिंदे.
Mobile number.
9096327815.
नवीन एकदा नंबर सांगा. हां,
9096327815.
शेतकरी बांधवांनो, यांच्याकडे पाच आणले होते, तीन उरलेले आहेत.
9096327815.
त्या पैसे
तर मित्रांनो बघू शकता, एकच आहे का भाऊ?
हा, एकच आहे.
किती वर्षाची?
2 वर्षाची.
2 वर्षाची. काय किंमत तिची सांगायला?
तिचे 30,000.
30,000. काही कमी जास्त करून घेणार?
कमी जास्त करून टाकू.
बरं, 30,000. बघू शकता मित्रांनो, वगारी चांगली आहे, प्युअर जाफरमध्ये बघू शकता. प्युअर जाफराबादी जर तुम्हाला वगारी पाहिजे नसेल तर तुम्ही धुळे मार्केटला येऊ शकता मित्रांनो, मंगळवारच्या दिवशी असतो. फोन नंबर सांगा भाऊ.
9021506188.
9021506180 88. तर मित्रांनो बघू शकता, घरी पण आहेत का तुमच्याकडे? घरी पण आहेत का?
हा, गरीबी आहे दादा.
बरं, तर घरी पण आहेत मित्रांनो, जर लागत असेल तर संपर्क करू शकता मित्रांनो.
काय किंमत याची वाली भाऊ? 30,000 रुपये. किती वर्षाची आहे? 2 वर्षाची.
किती किती वर्षाच्या आहेत आता? 2-2 वर्षाच्या. काय किंमत बिंमत? हा, 50,000 रुपये दोघांची, 25-25 हजारला. तर मित्रांनो 25-25 हजारला आहेत, बघू शकता आपण. वगारी चांगले आहेत, जाफराबादी प्युअरमध्ये. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर नंबर देतो, त्या नंबरवर संपर्क साधून खरेदी करू शकता. घरी पण असतात का तुमच्याकडे? घरी पण असतात का?
आहेत ना घरी.
कोणतं गाव तुमचं?
दाढर.
दाडराचं आहेत का? फोन नंबर सांगा बरं.
87 66 72 72 66 71.
87 66 72 66 71. तर मित्रांनो बघू शकता, 2 आणलेले आहेत. जर तुम्हाला लागत असतील, घरी पण असतात, त्यांना संपर्क करून खरेदी करू शकता मित्रांनो. वगारी चांगले आहेत, क्वालिटी चांगली आहे, तर नक्की संपर्क साधू शकता मित्रांनो.
वडू आहे का? वडू आणलेला आहे मित्रांनो. तर वगारी वगारी काय किंमत आहे वगारीची?
30,000.
30,000. तर 30,000. किती वर्षाची?
3 वर्ष.
3 वर्षाची. बरं, काय कमी जास्त करून घेणार का?
मग
घरी पण आहेत का तुमच्याकडे? काय एकच आहेत? घरी पण आहेत का?
नाही, घरी
फोन नंबर सांगा तुमचा.
84 59 95 93 68.
84 59 95 93 68. तर मित्रांनो बघू शकता वगारी एक नंबर आहे, जाफरमध्ये प्युअर. तर बघू शकता तुम्ही छान वगारी, 3 वर्षाची. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर तुम्ही नक्की संपर्क साधून खरेदी करू शकता मित्रांनो. वगारी फार चांगले आलेले आहेत. ही एक आणलेली, एक मोठी मित्रांनो. काय किंमत हो सांगायला?
36,000 रुपये.
36,000 रुपये. तर 36,000 रुपयाला मित्रांनो बघू शकता. कम ज़्यादा हो जाएगी, 35 की फायनल हो जाएंगे.
35 की होगी फाइनल.
बरं, पहिलाडू. फोन नंबर सांगा बरं.
हाँ, 96 23 58 91 66.
फोन नंबर 96 23 98 51 66. तर मित्रांनो बघू शकता चांगली बैलाडू आहे. तर भरपूर आलेले आहेत मित्रांनो. जर तुम्हाला लागत असेल तर खरेदी करू शकता. चांगल्या क्वालिटीतले वगैरे आहेत. काय किंमत सांगायला?
32,000.
32,000.
हो.
किती वर्षाची?
1.5 वर्षाची.
1.5 वर्षाची का? 32,000. काय मागितले कोणी सकाळपासून?
हो, मागली ना.
बरं, घरी पण आहेत का तुमच्याकडे?
20,000ची. हो, घरी मग.
घरी पण आहेत का? घरी किती आहेत आता?
घरी 7 आहे ना.
7 आहेत का?
हो.
फोन नंबर सांगा तुमचा.
95 79 67 79 92.
गाव कोणतं तुमचं?
पिलखोड, सायगाव पिलखोड.
बरं, तर मित्रांनो घरी पण आहेत. आज किती आणले होते मग इथं?
आज दोन होते.
2 होते, एक विकली आणि एक बाकी आहे आता.
एक.
तर मित्रांनो वगारी जर पाहिजे तर पूर्ण जाफराबादी आहेत का तुमच्याकडे प्युअर?
हां, जातो.
तर जाफराबादी जर वगारी पाहिजे नसेल मित्रांनो तर त्यांना संपर्क करू शकता. बघू शकता आपण 1.5 वर्षाची 32,000 सांगायची किंमत आहे. व्यवहारात कमी जास्त करून घेणार आहेत. छान आहे, क्वालिटी चांगली आहे वगारींची. तर अजून बऱ्याच वगारी आलेले आहेत. हे लहान लहान आहेत, हे पण बघू. काय हो, काय किमती यांच्या?
जोडीची 21,000.
ना जोडीमध्ये 21,000.
हो.
सिंगल घेतली तर कोणती पण?
कोणती? ही मोठीचे 11, लहानीचे 10.
लहानीची 10, हिची 11,000. तर मित्रांनो बघू शकता चांगले आहेत वगारी. जाफराबादी आहेत, प्युअर जाफराबादी आहेत मित्रांनो.
प्युअर जाफराबादी.
म्हणजे प्युअर क्वालिटीतले आहेत त्या, आपण बघू शकता. कोणतं गाव तुमचं?
आमचं चाळीसगाव जवळ बोरखेडा.
चाळीसगाव. हा, घरी पण आहेत का वगारी अजून?
हा, घरी 3 आहेत, मोठल्या आहेत त्या.
किती आहेत घरी? 3 आहेत का? बरं, मोठले आहेत. तर फोन नंबर सांगा दादा तुमचा.
कुठले तुम्ही?
फोन नंबर सांगा तुमचा.
96 65 34 16 84 84.
96 65 34 16 84. तर मित्रांनो बघू शकता नंबर दिलेला आहे. जर वगैरे आवडत असेल संपर्क करू शकता, खरेदी करू शकता त्यांच्याकडून. चांगले आहेत. घरी पण आहेत त्यांच्याकडे, घरी पण मोठ्या साईजच्या आहेत. मोठ्या साईजच्या लागत असेल तर नक्की त्यांना संपर्क साधू शकता.
बरोबर.
ही तुमची गाव
नाही,
कोणाची?
गावठी.
कशा भावाने आहेत भाऊ वगारी?
काय झालं? गेलं ना ते भाऊ, गेले ना तुमचे मित्र.
काय हा आमचं दुसरं चॅनल आहे, दुसरं चॅनल आहे माझं दुसरं.
व्हिडिओ व्हिडिओ करून गेले ना. असं आहे का? हे 65,000 सांगितले दादा.
65,000 रुपये.
65,000, 5 इंची किंमत आहे, पाच.
5 इंची 65,000मध्ये पाच पाच देणार आहेत तुम्ही. प्युअर जाफराबादी आहेत, म्हैसाणा मिक्सर आहेत का?
नाही, म्हैसाणा मिक्सर आहे.
म्हैसाणा मिक्सर आहेत मित्रांनो, बघू शकता. 5 इंची किंमत 65,000 रुपये सांगतायत ते. घरी पण आहेत का तुमच्याकडे?
हो, घरी पण आहेत.
घरी किती आहेत आता?
घरी चार आहेत.
4 आहेत का? या आहेत का?
नाही, ते जाफर मिक्स आहेत.
जाफर मिक्स आहेत. तर बघू शकता. नेहमी असतात का तुमच्याकडे वगारी?
हो हो, नेहमी येतं आपल्याकडे.
बरं, तुम्ही व्यापार करता म्हणजे यांचावाला.
हो, व्यापार.
तर व्यापारी आहेत मित्रांनो, बघू शकता. जर तुम्हाला एनी टाईम जर वगारी लागत असणार, त्यांचा नंबर देणार आहे, त्या नंबरवर संपर्क साधून खरेदी करू शकता. आपण बघू शकता संपूर्ण वगारी कशी आहेत. तर किती किती वर्षाचे येतील या? दोन दोन दीड दीड वर्षाच्या, दीड दीड वर्षाच्या आहेत मित्रांनो, बघू शकता.
हे 1.5 वर्षाचे आपले.
बरं, तुमचा फोन नंबर सांगा दादा.
89 99 49 93 15.
89 99 49 93 15. तर जर तुम्हाला वगारी लागत असेल तर संपर्क करू शकता मित्रांनो यांना. वगारी चांगले आहेत, तुम्हाला संपूर्ण वगारी दाखवलेले आहेत मित्रांनो. तर नक्की त्यांना संपर्क साधून तुम्ही खरेदी करू शकता. वगारी एक नंबर आहे. तर जेवढ्या पण वगारी आलेल्या होत्या मित्रांनो, मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत. बाकीच्या काही सुटल्या असतील कदाचित, पण माझ्या मताने तर नाही. पण बाकीच्या थोड्या मोठ्या मापाच्या पण म्हशी तिथं. तर जर तुम्हाला या बाजारला यायचं असेल तर मंगळवारच्या दिवशी तुम्ही येऊ शकता. वगारी मिळून जातील मित्रांनो. चांगल्या क्वालिटीतल्या पण वगारी या ठिकाणी आहेत. तर नक्की संपर्क साधून खरेदी करू शकता. व्यापाऱ्यांचे नंबर दिलेले आहेत, शेतकऱ्यांचे पण नंबर दिलेले आहेत. आपण त्या नंबरवर संपर्क साधून तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.